प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीचे स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या आग्रहास्तव 3 महिन्यांनी पुन्हा एकदा पुनरागमन होणार आहे. स्टार प्रवाह सोहळ्याला दरवर्षी काही ना काही नवीन गोष्टीची घोषणा केली जाते. तर यावेळेस या सोहळ्यादरम्यान एका नव्या कोऱ्या मालिकेची घोषणा केली आहे. याचा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केला आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री गिरिजा प्रभू आता नव्या मालिकेतील कोकणातील कावेरी ही भूमिका साकारणार आहे. आता पाहूया गौरीच्या भूमिकेनंतर कावेरी या भूमिकेला प्रेक्षक वर्गाचं प्रेम भेटतं की नाही. गौरीसोबत या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका अभिनेते वैभव मांगले साकारणार आहे. अभिनेते तिच्या वडिलांची भूमिका साकारणार आहे. गिरिजा आणि वैभव मांगले यांच्यातील प्रेमळ मालवणी संवाद पहिल्यांदाच प्रोमोमध्ये प्रेक्षकांना ऐकायला मिळाला. तसेच या मालिकेत सहकलाकार अमित खेडकर आणि अमृता माळवदकर असणार आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून गिरिजा स्टार प्रवाह वाहिनीवर पुनरागमन करत आहे. येते कोकणची कावेरी जणू बाळाची दुसरी आई असं कॅप्शन देत वाहिनीने नव्या मालिकेचा प्रोमो सर्वांबरोबर शेअर केला आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही देखील या नव्या मालिकेसाठी उत्सुक आहात की नाही कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.